सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज सांगली न्यूज नेटवर्क कळस तालुक्यातील सावळी येथील सार्वजनिक स्मशानभूमीजवळच्या गायरान जमिनीवरील गाव तलावातून अज्ञाताकडून मुरमाची चोरी झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला होता संशयिताना तलावातील मध्यभाग तसेच तलावाचा संरक्षण कठडा असलेला बांध फोडून तब्बल एकशे चौसष्ट ब्रास इतका मुरुम साठा लंपास केलाय याबाबत लेखी अहवाल सावळी ग्रामपंचायत मिरज पंचायत समिती गट विकास अधिकारी यांच्याकडे पाठवलाय त्यात एकशे ब्रास मुरूम चोरीला गेल्याचा नमूद असताना तलाटी यांच्या अहवाला मात्र फक्त आठ ब्रास मुरुम चोरीला गेला असल्याचं नमूद करण्यात आल्यानं ग्रामस्थांमध्ये संभ्रमाचं आणि संशयाचं वातावरण निर्माण झालंय सावळी परिसरात सार्वजनिक स्मशानभूमी आहे या स्मशानभूमीजवळ गायरान जमीन असून या जमिनीवर काही वर्षापूर्वी गट नंबर एकशे शहात्तर मध्ये गाव तलाव तयार झालाय अज्ञात चोरट्यांनी मिळून काही दिवसांपूर्वी तलावाच्या मध्य भागातील एकोणसाठ पूर्णांक अठ्ठावीस ब्रास व तलावाच्या तिन्ही बाजूकडील संरक्षण कडा असलेला बांध फोडून बांधावा

विकास अधिकारी यांच्याकडे अहवाल सादर केलाय मात्र ग्रामपंचायत आणि तलाठी यांच्या अहवालात मोठी तफावत असल्याचं दिसून येत आहे त्यामुळे या प्रकरणी ग्रामस्थांच्या मनात संशय आणि संभ्रम निर्माण झाला असून या अहवालाची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी होती